नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक फ्री इंडिकेटरबद्दल माहिती देणार आहे, जेणेकरून तुमची जी ट्रेडिंग आहे ती एकदम सोपी होणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
मी स्वतः माझ्या ट्रेडिंगमध्ये ह्या इंडिकेटरचा यूज करतो. हे इंडिकेटर जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर सगळ्यात पहिले लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बघूया आता मग. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला trading view app open करायचा आहे. tradingview app open केल्यानंतर तुम्हाला वरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला टाकायचं आहे निफ्टी. निफ्टी टाकल्यानंतर वरती तुम्ही बघू शकता निफ्टी फिफ्टी इंडेक्सचा चार्ट आला आहे, तो तुम्हाला मोठा करायचा आहे. मोठा केल्यानंतर तुम्ही बघू शकता आता तुमच्यासमोर हा चार्ट आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला खाली जे दोन लाईन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. दोन लाईनवर क्लिक केल्यानंतर इंडिकेटरच्या ऑप्शनवर जायचं आहे. इंडिकेटरच्या ऑप्शनवर गेल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे चँडेलियर एक्झिस्ट. चँडेलियर एक्झिस्ट हे टाकायचं आहे. हे आपलं इंडिकेटर आहे, ते तुम्हाला ॲड करायचं आहे. हे इंडिकेटर ऐकून लगेच इथून फरार होऊ नका, कारण की तुम्हाला अजून याची सेटिंग समजून घ्यायची आहे.
Wait a minute. Who are you?
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या इंडिकेटरवर जायचं आहे, त्याच्या सेटिंग्समध्ये जायचं आहे. तुम्हाला जो ए टी आर पिरियड आहे तो ट्वेंटी टू ठेवायचा आहे. ए टी आर मल्टिपर जो आहे तो फाईव्ह ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्टाईलमध्ये जायचं आहे. स्टाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे लॉंग स्टॉप बंद करायचं आहे, हे सगळे ऑप्शन बंद करायचे आहे. फक्त बाय लेबल आणि सेल लेबल तुम्हाला चालू ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला ओके म्हणायचं आहे. आता तुम्हाला सांगतो याचा यूज कसा करायचा आहे. तुम्ही आता बघू शकता इथे तुम्हाला दिसतंय सेल ऑप्शन. सेल ऑप्शन दिसतंय म्हणजे काय, तुम्हाला इथून करायचं आहे सेल. इथून सेल केल्यानंतर वरचा तुमचा जो लो हाय असणार आहे तो, तो तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. वन is to टूचा तुम्हाला इझिली टार्गेट घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे बघा बाय इंडिकेट केलेला आहे. बाय इंडिकेट केलं याचा तुम्हाला आता इथे बाय करायचं आहे. बाय केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा जो लो असणार आहे तो तुमचा असणार आहे स्टॉप लॉस म्हणजे पन्नास पॉईंटचा आणि त्याचा वन is to टूचा असणार आहे तुमचा टार्गेट.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे इंडिकेटर समजून सांगितलेले आहे. तुम्ही तुमच्या ट्रेडिंगमध्ये हे इंडिकेटर यूज करून चांगला प्रॉफिट करू शकता आहात. हे इंडिकेटर एकदा यूज करून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला काय फरक पडला तुमच्या ट्रेडिंगमध्ये आणि कमेंट करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.